औरवाडमध्ये श्रींना निरोप देण्यासाठी अवतरले राम अन हनुमान. अतिरिक्त व वायफळ खर्चाला फाटा देत औरवाड येथील जय हनुमान मंडळाने टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर करीत दिंडीने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. विसर्जन मिरवणुकीत मंडळातील लहान मुलांनी राम, हनुमान, विठ्ठल, रुक्मिणी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांची हुबेहूब वेशभूषा साकारलेली होती. यामुळे सर्व दर्शकांना श्रींच्या निरोपासाठी चक्क राम हनुमानच अवतरले असं वाटलं. औरवाड, तालुका शिरोळ येथील जय हनुमान मंडळ गेली 35 वर्ष गणेशोत्सव साजरा करतोय. हा उत्सव ते नेहमीच पारंपरिक पद्धतीने व विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करतात. यावर्षी महिलांसाठी झिम्मा फुगडी, फनी गेम्स, संगीत खुर्ची स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यामधील विजेत्यांना संसारोपयोगी साहित्य बक्षीस स्वरूपात देण्यात आलं. विनोदी नाटिकांमधून समाज प्रबोधनाचा डोस देण्यात आला. मंडळातील लहान विद्यार्थ्यांना वह्या पेनचं मोफत वाटप करण्यात आलं. स्त्रीभ्रूण हत्येवर आधारित फलक लावण्यात आले. श्रींच्या विसर्जन मिरवणुकीत मंडळातील सर्व सदस्य सहकुटुंब वारकऱ्यांच्या वेशात होते. तरुण तरुणी एका पेहरावात डोक्यावर टोपी, हातात टाळ, मृदंग, वीणा घेऊन, तर महिला डोक्यावर तुळस घेऊन दिंडीत सामील झाल्या होत्या. मंडळातील लहान मुलांनी राम, हनुमान, विठ्ठल, रुक्मिणी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्या हुबेहूब वेशभूषा साकारल्या होत्या. यामुळं बाप्पांना निरोप देण्यासाठी चक्क राम हनुमान आदी अवतरलेत असंच प्रत्येक दर्शकांना वाटलं. विसर्जन मिरवणूक एका लयीत सुरळीत पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष रमेश एरंडोले, उपाध्यक्ष बाळासाहेब आवळेकर व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलं. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.